सुंदर फटका लेग साईडच्या दिशेने आणि हा षटकार. ANIKET HARVATE मी येथे आयकॉन का आहे हे सिद्ध करताना. आता मात्र अनिकेत पूर्ण लयत आणि भरात आलेला आहे. धीरज मार्गदर्शन करताना शैलेश यांना, यश त्यांच्या मागे अर्शद शेख तेही मार्गदर्शन. वाव, अप्रतिम षटकार, बिग हिट ब्लास्ट. धाव संख्या सहा आणि भर, धाव संख्या एक्क्याऐंशी. खरपूस समाचार, चेंडू द्यायचा आहे लवकरात लवकर. तर एम ए किंग फायटर संघ पूर्णपणे हादरलेला आहे. बघूया कोण पूर्ण लयीत आणण्याचा प्रयत्न करतोय. असा शैलेशवर पूर्णपणे हल्ला करण्याच्या तयारीत ANIKET HARVATE. षटकार, धाव संख्या सहा आणि भर, झोपून पडून मारलेला हा षटकार आणि षटकारांची हॅट्रिक. शैलेश आपल्या षटकातला पुढचा चेंडू घेऊन अनिकेतला. वाईट, धाव संख्येत एक निभार, धाव संख्या अठ्ठ्याऐंशी.
संघाचं शतक होतंय की नाही हे बघण्यासाठी सर्व आतुर. आणि तेरा चेंडूत पस्तीस धावा अनिकेतच्या. पुन्हा एकदा स्टॉक डोप्यावर पासून षटकार. धाव संख्या सहा आणि बार. धाव संख्या झालेली ती पाच बाद त्र्याण्णव चौऱ्याण्णव. ग्राउंडवर असं सांगण्यात आलेलं होतं की बरेच फलंदाज सहा सिक्स मारतील, परंतु अपयश. आता मात्र अनिकेत ज्यांनी हे आता दहा ते पंधरा दिवस आधी करून दाखवलेलं होतं आणि लाईव्ह स्पर्धा बघण्यासाठी जवळजवळ तीनशे ते चारशे लोक झटक्यात वाढलेले आहेत. बघूया अनिकेत कितपर्यंत Harshita sports live साठी मदत करतोय. शैलेश आपल्या षटकातला पुढचा चेंडू घेऊन अनिकेत याला.